कॅश पण कमी झाली थोडीशी.
विषय पण हा अकाउंटला पाच हजार टाकलेले बरं का.
हा अकाउंटला पाच हजार.
नमस्कार मित्रांनो, Tejavi Vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे, तेजस्वीचा वाढदिवस आहे, कपालेश्वर मंदिरात चाललो आहे दर्शनासाठी. श्री कपालेश्वर महादेव की जय. चलो, झालंय आमचं दर्शन श्री कपालेश्वर महादेवाचं. तेजस्वीचा वाढदिवस आहे, तर तेजू बोलले आपण पहिले मंदिरात जाऊ, मग दिवसाची सुरुवात करू. म्हणलं ठीक आहे चालेल.
छान अशी सुरुवात झाली आहे. मस्त भोलेनाथांचं दर्शन घेऊन.
जय बोले. आलोय सांडव्यावरच्या देवीला, इथे पण दर्शन घेऊ म्हटलं देवीचं. चला.
चालव.
या देवी सर्वभूतेषु श्री काल भैरवाय नमः.
दिवशीपेक्षा आज जरा जास्तच पाणी वाढलंय.
पुलावरनं जाऊ आता आपण.
हम्म आज पुलावरनं जातो, आज तिथनं जात नाही आम्ही. आज थांबलाय पाऊस, मस्त वाटतंय आज पाऊस थांबलाय तर.
तो पुलच दिसत नाही
हो ना, छोटा पूल डायरेक्ट गायब झालाय.
कोणीच
गरीब आहे आम्ही.
उघड्यापाशी नागडं गेलं चाललं ते बनी. आम्ही तर आहेच आहे, पण तुम तुमच्याकडे नाही, म्हणजे सारखेच झाले.
दिलंच नाही ना कोणी.
आम्ही चांदी घातली,
चांदी देऊ का?
सोनं नाही घातलं, आम्ही चांदी घातली.
हा.
लाव ना टीका, लाव ना, लाव लाव.
लागला काय असं जवळ.
लाव.
Happy birthday to you. Thank you.
देव तुमच्या मनोकामना पूर्ण करते तेवढा आशीर्वाद. अरे अखंड सौभाग्यवती भव.
धन्यवाद.
श्री गणेशाय नमः.
श्री
cake घ्या.
घ्या ना cake घ्या ना, दे cake दे तेजू.
श्री गणेशाय.
खाऊ घाल.
श्री गणेश.
श्री गणेश.
जरा खा सगळा.
पूर्ण घ्या, पूर्ण घ्या. हो घ्या, हो पूर्ण.
का बरं?
नाही नाही घ्या घ्या हो, किती थोडासा
घ्या घ्या घ्या
घ्या, चला घ्या.
आहे, कुठं जास्त आहे?
घ्या घ्या घ्या.
एवढं नाही बिलकुल पाहिजे.
चांगला.
अहो चांगला चांगला cake आहे.
जास्त नाही, थोडाच आहे.
बर्थडे गिफ्ट
फ्रेश मी देऊ का?
बड्डेचं गिफ्ट दिलंय काकूने.
चला.
मागून अजून आला पाहिजे एक.
जर तुला
तर क्या
शंभर दिसले पाहिजे. शंभर.
शंभर हजार होतील.
एक शून्य शून्य.
यमाचे राहत होते.
हम्म.
आणि हे कशात ठेवायचं असं?
ते चिपकू आपण असंच. बर्थडे गर्लची वाट बघतोय आम्ही. या
अन्नाच राहिला अजून. अरे वा, मस्त, छान छान.
काय का
कोणी कोणी ओळखेल आता?
आले पाय वाढदिवसाला दोघं जण.
दोन मेंबर अजून वाढले बर्थडेला.
बसा रे. बसा.
या चला, तुमचीच कमी होती वाढ वाढदिवसाला यायची.
या.
चला.
मला सांगा बरं का फोडायच्या वेळेस.
cake कापायच्या वेळेस फोडायचा तो.
जोरात का हळू करायचं?
जाऊ दे नाही
इकडं चालू आहे.
आई आई इकडे बघ.
ए, थांब. पुढच्या वर्षी
पुढच्या वाढदिवसाला दान करायची.
एक रुपया.
पोरी नव्हती.
ती द्यायची राहते मग एक रुपयात द्यायला तिजोरीत ठेवायची.
मला
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Teju, happy birthday to you. हां.
काय रे, एकटा एकटा.
हम्म.
हा.
एकटा एकटा.
हा, आपण तिघ
मी
हम्म.
बोल.
खाकी.
हां.
तोंडात पण येईना.
cake खायला या.
काहीच नाही.
काय?
उल्लू.
ये कोरी करकरी दे, बघून घे बघ काय बा, कोरी करकरी दे.
डुप्लिकेट आहे.
ओरिजिनल आहे बा. झालं का?
डुप्लिकेट.
चालू.
मी सांगू का काय?
पैसे पण
कमी झाली थोडीशी.
अकाउंटला पाच हजार टाकलेले बरं का.
हा, अकाउंटला पाच हजार रुपये टाकले आणि पाचशे रुपये ऑफलाईन दिले.
happy birthday दीदी.
Thank you.
भाऊ कुठे गेला दीदीचा?
पैसे पण पाठवून दिलेले त्यांना पार्टीचे ऑनलाईन.
हो, उद्या आमच्याकडून येतील.
फोन पे ला पैसे पाठवले.
भाऊ कुठं पळला?
happy birthday करता दीदीला.
काय?
happy birthday. पैसे मागायचे.
धन्यवाद. उद्या आम्हाला पण फोन पे करून द्या बर्थडेचे.
वा, उद्या जास्त लागतील.
अरे हा टाकले.
उद्या आम्हाला जास्त लागतील डबल पैसे.
happy birthday. आबा तृप्ती जाईल ना, तृप्तीला पगार झालेला आहे.
कोणी यश आहे का?
तुषार आहे. happy birthday म्हणतोय तुला.
हा, धन्यवाद खूप सारा. उद्या आम्हाला रिटर्न पैसे पाठवा.
उद्या उद्या ही मोबाईलमध्ये जी दिसते ना तिचा birthday,
हो.
हा,
हा?
तिचा पण वाढदिवस आहे.
नाही.
त्याचे फोन पे आम्हाला पाठवून द्या.
रेवाचा रेवाचा पण वाढदिवस आहे उद्या. रेवा तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा बरं का इन ॲडव्हान्समध्ये.
हो, thank you.
पैसे पाठवून द्या ऍडव्हान्स मध्ये
ठीक आहे,
बारा वाजता करायचं, बारा वाजता.
आधीच.
बरं टाईम आहे अजून बारा वाजायला.
जागे राहा फक्त.
बघू तुम्ही बारा वाजता काल केलं ना, आम्ही तसंच करतो तुम्हाला बारा वाजता आज.
मी बाराच्या आधी गेलोय पण थोडस.
हां मग मी आठ आता मी थोडंसं आधी करतो दहा वाजता.
हा.
ठीक आहे चल चल.
लय गोरा पाठवायला सगळ्यांना.
हा बरोबर फोड फोड
येऊ. येऊ. वा,
उभी राहा ना.
वन पीस आहे. मी बरोबर गेस केलेलं, मी तुषारला सांगितलेलं वन पीस आहे.
हुशार झाले.
मग मला पॅकेजिंग वरून समजलं.
धन्यवाद गिफ्ट दिल्याबद्दल, खूप आभारी आहे.
पीएचडी करत आहे तिला सांगा, पीएचडी झाली.
तुमचं गिफ्ट कधी येते?
आम्ही घेऊन येऊ, हाताने देऊ आम्ही.
हां.
कधी येईल ते? हाताने कधी
काय?
ऑनलाईन आला पाहिजे आता नाही काय.
कधी येईल तुमचं गिफ्ट?
येईल येईल, लवकरच येईल.
लवकर लवकर आणा, आम्ही वाट बघतोय.